बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे. तर आम्ही टोमॅटोमध्ये Borgave Technologyच्या माध्यमातून ज्यावेळेला काम करतो त्यावेळेला आम्ही 100% द्राक्षे लागल्यागत सेटिंग आणायचं काम हे करतच असतो. बघा इथं बघू शकता तुम्ही कशा प्रकारे सेटिंग लागलेलं आहे. प्लॉट बघू शकता. आज एवढ्या पावसात होता, म्हणजे प्लॉट लावल्या लावल्या पूर्ण भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होता, तरी पण कुठेही सेटिंग ड्रॉप झालेलं नाही आहे, कुठेही फ्लावरिंग ड्रॉप झालेलं नाही आहे. वर शेंड्यापर्यंत सेटिंग फुल आहे. आणि प्लॉटच्या हेल्दीपणा बघू शकतो आपण की किती हेल्दी प्लॉट आहे, पूर्णपणे हेल्दी प्लॉट आहे. आणि सेटिंग कुठेही बघा, आता मी फिरत आलेलो आहे प्लॉटमध्ये, कुठेही अल्टरनेट बघितला बघा, हे द्राक्षेसारखे द्राक्षे जसं लागतात घसानं तसं हे सेटिंग लागलेले आहेत. आता तुम्ही म्हणशील की बाबा साईज होणार नाही, तर त्यामध्ये तर आपण एक्सपर्टच आहे, कारण का आपण Borgave Technology कलिंगडमध्ये काम करते, आम्ही कलिंगडचे साईज करतो, याचा अर्थ ह्याचा पण साईज आपण 100% करणार. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण चिपरी गावामध्ये आलो होतो. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील चिपरी गाव आहे आणि हे पाटील साहेबांचा प्लॉट आहे. तर ह्या प्लॉटला Borgave Technology consultancy आमची बंडगर साहेब केलेले आहेत. तर प्लॉटचा रिझल्ट आपल्याला बघायचाच आहे, पण त्याआधी बाबा साहेबांची ओळख करून घ्या. साहेब एकदा आपली ओळख सांगा की कधी प्लॉट लावला आहे आणि कुठली व्हरायटी काय काय सांगा एकदा.
16 मेला लावले.
Okay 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 okay. आणि व्हरायटी कुठली लावली आपण?
आर्यमान आर्यमान.
ओके. आणि दोन ओळीतलं अंतर किती आहे?
5 फूट.
आणि दोन रोपातलं अंतर?
3 फूट.
बरं, आता तुम्ही लावल्यावर तुम्हाला ह्याच्या आधी पण तुम्ही ह्याच्या आधी भरपूर वेळा टोमॅटो केलेला आहे. आता साहेबांची ट्रीटमेंट आणि आधी केलेल्यात काय फरक वाटतंय का?
भरपूर फरक.
भरपूर फरक आहे. काय काय फरक जाणवला तुम्हाला?
माल भरपूर लागलाय, फुलकळी, झाडाची ग्रोथ चांगली आहे.
ग्रोथ चांगली आहे. बरं, एवढं सेटिंग वगैरे तुम्ही ह्याच्या आधी बघितलं होता का असं झाडाला लागतंय असं?
एवढं सेटिंग बघितलं.
बरोबर बरोबर बरोबर. आणि मला सांगा, हे करत असताना बाबा शेड्यूल कसं काय काय दिलंय, किती दिवसांना स्प्रे घेतलाय आणि किती दिवसांना ड्रिपनं खत वगैरे सोडले?
ड्रिपनं 2-3 दिवस आडाला सोडले आहे.
बरोबर.
आणि फवारणी बी 3 दिवस.
बरोबर बरोबर.
3-4 3-4.
ओके. आता Borgave Technologyचं बरेच आपण हार्मोन्सला वेगवेगळे वापरलेले आहेत, त्याचा रिझल्ट कसा वाटतोय तुम्हाला?
चांगला वाटतोय.
Okay okay. काय काय वापरलाय तुम्ही?
रिवर्क, 7 रेस, परत रिवर्क, Harrier.
हा, 7 रेस, इन्स्प्रिन, Harrier, Okay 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 okay. सगळ्याचा रिझल्ट चांगला आलेला आहे. चालतंय.